त्यानंतर ज्ञानेश्वर म्हात्रे आहेत, जागेवर बसा.
सभापती महोदया, मंत्रालय उपहारगृहात काम करणाऱ्या कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या सेवा प्राधान्याने नियमित करण्याबाबत मंत्रालय उपहारगृहाच्या आस्थापनेवरील तब्बल एकशे वीस पदे सद्यस्थितीत रिक्त आहेत. तसेच अनेक कर्मचारी नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त होत असल्याने उपलब्ध कर्मचाऱ्यांवर कामाचा अतिरिक्त ताण येत आहे. सदरू रिक्त पदे कायमस्वरूपी सरळ सेवेने भरण्याबाबत शासनाचे अक्षम्य दुर्लक्ष झाले आहे. मंत्रालय उपहारगृहात गेली अनेक वर्ष अत्यंत अल्प वेतनावर कंत्राटी पद्धतीवर अनेक कंत्राटी कर्मचारी कार्यरत आहेत. या कंत्राटी कर्मचाऱ्यांना अत्यंत अल्प वेतन देऊन दिवसभर राबवून घेण्यात येत आहे. त्यांना साप्ताहिक सुट्टी देखील मिळत नाही. या कर्मचाऱ्यांना देण्यात येणारे वेतन अल्प असल्याने कुटुंबाचे उदरनिर्वाह करणे देखील त्यांना शक्य होत नाही. या कर्मचाऱ्यात अनेक उच्च शिक्षित तरुणांचा देखील समावेश आहे. शासन स्तरावर सातत्याने सरकारी कर्मचारी संघटनेच्या माध्यमातून कंत्राटी पद्धत रद्द करून संबंधित कंत्राटी कर्मचाऱ्यांना शासन सेवेत प्राधान्याने समावेश करण्याबाबत पाठपुरावा सुरू आहे, परंतु अद्यापपर्यंत शासनाकडून कोणतीही सकारात्मक प्रतिसाद प्राप्त झालेला नाही.
होती ते ठीक आहे. तर मी गेले की
यास्तव मंत्रालय उपहारगृहातील रिक्त पदे भरताना वर्षानुवर्षे प्रामाणिकपणे ह्या उपहारगृहात काम करणाऱ्या कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या सेवा प्राधान्याने नियमित करण्यात यावा, ही या विशेष उल्लेख सूचनेद्वारे विनंती.
ज्ञानेश्वर म्हात्रे.
धन्यवाद सभापती महोदया. उच्च माध्यमिक.